दूरदर्शनवरती दाखवलं गेलं होतं. त्याची काहीतरी नार्को टेस्ट झाली होती, नार्को टेस्ट. तर तेलगी म्हणाला, त्याला विचारलं, तेरा और भुजबल का क्या संबंध है? तर तो बोलला, अरे वो तो मेरा गॉड है, मेरा गॉड. तेलगी म्हणतोय, सुटला. कोणी सोडला? इतकं जुनं खोदकाम बरं नाही म्हणा. अंगलटील तुमच्या आमच्या नाही. सगळे साले नखरे करून बसलेत. म्हणून तुम्हाला 16 फेब्रुवारीला निर्णय घ्यायचा आहे. एक ना एक दिवस नव्हे, त्याच दिवशी काँग्रेसला गाडावीच लागेल.
पण आज काय विषय, काय कशावर बोलायचं, काय कशावर? पण कोण आहे, आहे कोण हा दीड फुट्या, कोण आहे कोण, मला काय माहीत नाही. मी त्याला ओळखत नाही आणि ओळखतो तर मोठं.
सुरुवात कुठून करायची मला माहीत नाही. वरून करू का खालून करू, इकडून करू का तिकडून करू, पण करावी तर लागतेच. माझ्या
म्हणून मी माझे कपडे कधी बदलत नसतो, घालून येतो पण बदलत नसतो.
ते आमचे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, काय झोकदार ऐतिहासिक नाव आहे. चगेल आणि वाण राहिली. ठोकतायत. ह्या निवडणुकीनंतर म्हणजे महानगरपालिकेच्या निवडणुकीनंतर शिवसेना नाहीशी होणार.
नमस्कार मंडळी, आपण बघत आहोत आपल्या महाराष्ट्र न्यूज चॅनलवर बाळासाहेब ठाकरे यांची डायलॉग आणि ती कशा प्रकारे त्यांच्या वक्तव्यामध्ये आपल्या शिवसैनिकांना सांगत होते की बाळासाहेब ठाकरे यांची महाराष्ट्राच्या राजकारणातील भगवे वादळ आणि मराठी माणसाच्या हितासाठी लढणारा लढवय्या नेता अशी ख्याती होती. आणि बाळासाहेब ठाकरे राजकीय व कौटुंबिक जीवनात अनेक अनेक जीवनात चढत्या उतरत्या अनुभव घेतले आणि बाळासाहेब ठाकरे हे व्यंगचित्रकार म्हणून कारकिर्दीची सुरुवात करणाऱ्या बाळासाहेबांनी मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी शिवसेना ही संघटना उभारली आणि वाढली. या संघटनेनं लाखो मराठी जनांना एक आवाज दिला आणि समोरच बाळासाहेब ठाकरे हे चांगल्या प्रकारे लोकप्रतिनिधी झाले आणि शिवसेनेचा सर्व कारभार चालवत त्यांनी आपल्या शिवसेनेच्या शिवसैनिकांना चांगले यश मिळवून देण्याचा प्रयत्न केला.